त्यामुळे एकीकडे शिवसेनेची दोनशे सत्तावीस जागांची यादी तयार झाल्याचं सूत्रांनी सांगितलेलं आहे. अजूनही युती संदर्भातल्या चर्चा सुरू आहेत, मात्र आता नेत्यांमध्ये चर्चा नाही तर फक्त उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री या संदर्भात बोलणार आहेत असं देखील काल उद्धव ठाकरे यांनी सांगितलेलं आहे. सव्वीस तारीख आता पुढची डेडलाईन देण्यात आलेली आहे. मात्र युती संदर्भात मुंबईकरांना नेमकं काय वाटतंय हे आम्ही जाणून घेतलं.
शिवसेना आणि भाजपची युती व्हावी का? झाली तर काय फायदा होईल, नाही झाली तर तोटा होईल का?
झाली तर फायदा नक्कीच होईल, पण ही सगळी नाटकं चालू आहेत. युती करायची नाही आणि नंतर आमच्या जास्त सीट आलं की आमचा महापौर किंवा तुमचा महापौर, ह्याच्यासाठी ही सगळी भांडणं आहेत, बाकी काही नाही आहे. युती झाली नक्की फायदा होईल, फायदा न होण्याचं कारण नाही आहे, पण हे आमचं आपापसातलं फक्त तेरी बी चूप मेरी बी चूप असं आहे, बाकी काही नाही.
शिवसेनेने मनसेशी युती करण्याचा काही पर्याय समोर ठेवावा मराठी माणसासाठी, मराठी पक्ष, मराठी राजकारण.
करण्यासाठी आणि सत्तेसाठी दोघं एकत्र येऊ शकत नाही, पण मी मराठी माणूस आहे म्हणून मला वाटतं की दोघांनी एकत्र यावं.
युतीवरनं आता सध्या जे कलगीतुरा रंगतोय आपण बघतो आहोत, कोण जास्त अडून बघतोय असं तुम्हाला वाटतंय की भाजप आडकाठी करतोय की शिवसेना?
युतीमध्ये अं, तसं म्हणायला गेलं तर सत्तेसाठी सर्व काही चाललं इथं, बाकी दुसरा काही पर्याय नाही. ते सध्या युती करणार नाही हे मला ठामपणे वाटतंय. ते युती करणार पण निवडणूक झाल्याच्या नंतर युती करणार हे मात्र सर्वांनाच माहिती आहे आणि हे असंच घडेल.
युती तर झालीच पाहिजे, ते तर व्हायलाच पाहिजे, कारण की Sena ही फार फार पूर्वीपासून त्यांनी सत्ता चांगली गाजवली आहे. आता भाजप आहे तर भाजपावर तर भरपूर लोकांचा आता विश्वास आहे आणि युती झाली तर फायदा तर दोघांनी होणार आहे, तर युती झालीच पाहिजे माझ्या मते तरी.
BJP और शिवसेना अगर साथ में जाते हैं तो ये मतलब बहुमत से आएंगे, आइदर फिर वही है कि दूसरी पार्टी लेके जाएगी, because शिवसेना यहाँ की मेन पार्टी है और शिवसेना का अगर साथ BJP नहीं देती है तो ये गलत होगा.